अखेरची कवाली घेतो. कवाली हिंदी मराठी आहे. कवाली घेतो ना, कार्यक्रमाचा एंड करतो. माई कवाली हिंदी मराठी आहे. माई हिंदी खतरनाक आहे, म्हणजे आमच्याकडली हिंदीच वेगळी आहे. काय यार, मैंने तुमको बहुत बार देखा, पण तुम्ही दिसलाच नाही. हिंदी बहुत मा गुरुने लिहिली. माय गुरु सत्यपाल महाराज आणि माझे मार्गदर्शक संगपाल महाराज पवनूरकर, पवनूरचे वर्धा जिल्ह्यातले, आणि उदयपाल महाराज आमचे वणीचे, ज्याचं नाही कुणी त्यांना जा वणी. कवाली हिंदी मराठी आहे तर समजून घ्या की सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे.
सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे.
सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे, पण महंगाई के नाम पे, महंगाई के नाम पे
मुर्दा निघाला पाहिजे. मुर्दा निघाला पाहिजे. महंगाई के नाम पे मुर्दा निघाला पाहिजे. सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे. सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे. महंगाई के नाम पे मुर्दा निघाला, महंगाई के नाम पे मुर्दा निघाला पाहिजे. महंगाई के नाम पे मुर्दा निघाला पाहिजे.
पावणे बारा वाजून गेले, कीर्तन बंद करायला पाहिजे. पावणे बारा वाजून गेले, कीर्तन बंद करायला पाहिजे. पण लोक म्हणतील बाबू, पण लोक म्हणतील बाबू, रुपये रुपये वसूल झाला पाहिजे.
वसूल झाला पाहिजे. लोक म्हणतील बाबू रुपये वसूल झाला पाहिजे. सुन मेरे दोस्तो ऐसाची झाला पाहिजे. सुन मेरे ऐसाची झाला पाहिजे. महंगाई के नाम पे मुर्दा, महंगाई के नाम पे मुर्दा निघाला पाहिजे. महंगाई के नाम पे मुर्दा निघाला पाहिजे.
अरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला एका पुरुषाने प्रश्न केला की महाराज जी आपको खुशी किस दिन होगी? तर महाराज जी ने असं नाही सांगितलं की मैं पुतले गाव गाव में लगाए जाएंगे तब मेरे को खुशी होगी, असं नाही म्हणलं. महाराजांनी भजनातून सांगितलं की जब किसानों की देखू भलाई,
उसने खुशियाँ खुशियाँ मनाई. जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई. जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई. मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई.
मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई, किसानों की जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई, किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई, जब किसानों की देखो भलाई, मैंने खुशियाँ खुशियाँ मनाई।
क्योंकि दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है।
उसमें झूठी जरा सी न तू है, उसमें झूठी जरा सी न तू है।
साफ दिल का वो, साफ दिल का वो प्याला लब है, उसको समझे मिली बादशाही।
किसानों की देखो भलाई, मैं खुशियाँ खुशियाँ मनाई, किसानों की देखो भलाई, मैं खुशियाँ खुशियाँ मनाई।
भारत माता की बोलो राजा भोज महाराज की बोलो जगदम्बा माता की बोलो आज के आनंद की हा उभे राष्ट्रवंदना करून कार्यक्रमाची सांगता घेऊ.
जय, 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 जय।